कोरोनाच्या दुसऱ्या लाटेच्या पार्श्वभूमीवर राज्य दुसऱ्यांदा लॉकडाऊन करण्यात आले होते. त्यामुळे सर्वसामान्यांच्या मनातील ST बससेवा देखील बंद करण्यात आली होती. लालपरीची चाके थांबल्याने प्रवाशांचे मोठ्या प्रमाणात हाल झाले होते. सध्या राज्य अनलॉक होत असल्याने सिन्नर आगाराच्या वतीनेही सोमवार 7 जूनपासून लालपरीची चाके पुन्हा रस्त्यावर धावणार असल्याची माहिती आगार प्रमुख भूषण सूर्यवंशी यांनी दिली आहे.
नमस्कार सिन्नर. आज पर्यावरण दिन सिन्नर आगारातर्फे साजरा करण्यात आला. त्या अनुषंगाने एक सर्व आपल्या प्रवासी बंधूंना आणि भगिनींना एक सूचित करण्यात येतं की 7 जून 2021 पासून शासन निर्देशानुसार माननीय जिल्हाधिकारी साहेब नाशिक यांच्या आदेशाच्या अंतिम अधीन राहून रापा महामंडळातर्फे प्रवासी वाहतूक सेवा चालू करण्यात येत आहे. तरी सर्व सिन्नरकरांना हे आवाहन करण्यात येतं की या प्रवासी सेवेचा आपण लाभ घ्यावा, जेणेकरून सार्वजनिक वाहतुकीला बळकटीकरण येऊन या पर्यावरण दिनानिमित्त होणाऱ्या प्रदूषणावर आपण एक मात करू शकू आणि जास्तीत जास्त वाहनं, प्रायव्हेट वाहनं ही रस्त्यावर न येता एक सार्वजनिक वाहतूक म्हणून पर्यावरणाला आपण एक देणं लागू, जेणेकरून पर्यावरण दूषित व दूषित कमी करणे तसेच आपल्या सुरक्षित सेवेसाठी जी हमी देणारी ही आपली लालपरी यालाही बळकटीकरण देण्यासाठी सर्वांनी 7 जूनपासून प्रवासी सेवेचा ज्या विविध मार्गांवर आता प्रवासी सेवा आपण सुरू केलेली आहे, नाशिक, अकोला, ठाणगाव तसेच औंढेवाडी, तसेच इथून नाशिकवरून मुंबई या सर्व बस सेवा आपण सुरू करत आहोत. नगर, शिर्डी त्या सर्व बस सेवेचा आपण लाभ घ्यावा व STने प्रवास करावा असे आव्हान ST महामंडळ सिन्नर आगारतर्फे आपणास करण्यात येत आहे. जय हिंद.